धरलाय ना आता त्याला कसं काढायचं?
काय झालं प्रमुख?
यातलं काय काय केलं आम्हाला दाखवते ना, आम्हाला सांगा ना काय काय केलं.
इथेच उडव नाही आता.
पाणी फवारून
हो.
इथं थोडं फवारून टाका गल्ली नाही एखाद्या पलीकडल्या गल्ली नाही काय त्याच्यात?
कोण आहे प्रमुख? कोण आहे याचा?
इथं टाकायचं.
तुम्ही मला बोलू, तू कोण आहे? तू तुझं काम बघ. ते प्रमुख कोण आहे याचा? तुम्ही काय आले मग गावात?
काय प्रमुखचा काय अडचण आहे?
हो, तुम्ही थांबा.
हा मग म्हणजे
हे सरकारी साहेब झालं ते मी सरकारला विचारतोय, तुमचं बोलायचं संबंध नाही. तुम्ही आणलाय का रथ?
सरकारचं म्हणजे आम्ही नाही आणला, मग आम्हाला
मग तुम्ही गप्पा, तुम्ही गप्पा, आम्हाला विचारू दे त्यांना. माझा अधिकार येतो, माझा अधिकार येतो.
कार्यक्रम ना. विचारा.
हा, मग माझा अधिकार येतो.
पंचायत समितीचा कार्यक्रम आहे, ते फक्त योजनाची माहिती द्यायची त्यांना.
नाही, मला काय म्हणायचं, मग काय योजनेची माहिती त्यातली कोणती कोणती योजना झाली हे सांगा आम्हाला. इथं गावात कोणती योजना आली त्यातली?
काय नाही, गॅस नाही आले काय?
कोणते की 350चा गॅस 1100 किती?
मी काय म्हणतो,
तुम्ही थांबा, तुम्ही त्याचे चालक आहेत का? या पुढे समोर बोला. हा, नाही नाही, सांगा ना तुम्ही काय काय केलं याच्यातलं, सांगा ना याच्यातलं काय काय आलं ते.
पगार तुमच्या वाढले असत्या का? पगार काय नसते काही.
हा? याच्यातलं काय गाव इकडे ना. हो, तुम्ही रथ आणला ना इकडे ना, मग कोणी आणला? तुम्ही कोण आहे?
कोणी नाही का मग कस काय फोटो काढायला तुम्ही?
तुम्ही कोण आहेत? तुम्ही तुमचं काय, तुमचं काय बचत गटाचं वाटत कोण आहे इथं प्रमुख? हा, हे काय सोंग लावले तिथं?
हो, ते चालू करा.
याच्यातलं कोणती योजना आणली सांगा ना बा. हा, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार आहे का? भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे? हा,
चला चालू करा तेवढं बाहेर.
ए मोबाईल देऊ.
काय दाखवलं प्रत्यक्ष? काय दाखवलं ते? मोदीचा 5 वेळा थोबाड दाखवलाय फक्त. काय दाखवलं याच्यात? हा, अहो तुम्ही काय गुत्त घेता? तुम्हाला बोलतो का मी? तुम्हाला बोलतो का? तुम्हाला बोलतो का मी? ते अधिकारी आहेत, त्यांना मला जॉब विचारणार. हा हा, नाही नाही, मला काय म्हणायचं, तुम्ही तुमचं हे का, तुम्ही त्याचे हे आहेत का? व्हिडिओ मग इथं आला असेल ना कोणतरी प्रमुख त्याचा माणूस. हा, मग मला विचारू दे ना त्याला कोणतं काय ती. हा, मला विचारू दे ना त्याला काय ती. ग्रामसेवकला म्हणजे ग्रामसेवक आहे ना तिकडं. साहेब सांगा ना याच्यात काय काय आणलं याच्यात. ड्रायव्हरला, मग ड्रायव्हर आला काय ती रथ घेऊन खाली गावात? हा, त्याची काय ड्युटी आहे? कोण आहे ड्रायव्हर? काय ड्युटी तुझी? काय ड्युटी तुझी?
काय गाडी आपलं
नुसते आणायची गावात, येडे काढा, येडे काढायचे लोकांना. मग काय ते योजना कोणत्या कोणत्या हे तर सांगा ना, याची माहिती सांगायला तर माणूस पाहिजे कोणतरी. हा,
माहिती सांगायला दिलेलं नाही, त्याच्या टीव्हीवर जेवढं दिलंय तेवढं दाखव, तेवढंच दाखवलं,
काय ते काय केलं? फक्त मोदी दाखवलाय फक्त एकटा, बाकी काय त्याच्यात काय?
त्यांना जेवढं दाखवायला सांगितलं तेवढं दाखवलं आम्ही. काय
अहो काय किती घरकुल? 20,000 लोकांना घरकुल सांगितले, ते 150 कोटी लोक आहेत.
तिकडे विचारा मग
देशाचे
150 कोटी लोकांपैकी
महाराष्ट्राचं मेन
सांगितले ते का इथं सांगितले का एकट्याचे?
किती लोकांना दिले?
मग देश
ते महाराष्ट्राचं सांगितलंय.
अहो तिथं आता व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलं ना,
महाराष्ट्र सांगितले,
देशात
ऐका ना, व्हिडिओ मध्ये सांगितलं ना, देशासाठी व्हिडिओ 150 कोटी जनता आहे, त्याच्यात 20,000 लोकांना सांगितलं, म्हणजे 20,000 लोकांना घरकुल दिले, म्हणजे आतापर्यंत घरकुल येतच नव्हते का?
अहो, ते मोदीचा प्रचार आहे, तुम्ही काय करा, ते मोदीचा प्रचार आहे, तुम्ही
अहो, तुम्ही थांबा, तुम्ही त्याचे जबाबदार नाही, तुम्ही त्याचे उत्तर देऊ नका, तुम्ही नका उत्तर देऊ त्याचे, तुम्ही त्याचे उत्तर देऊ नका, तुम्ही त्याचे उत्तर देऊ नका, तुम्ही देऊ नका उत्तर, तुम्हाला बंधनकारक नाही तुम्हाला उत्तर देणं.
त्याला बोलू देणार आहे.
हा, तुम्ही उत्तर देण्याला बंधनकारक नाहीत.
ते त्यांना विचारते
हा चाललोय भाऊ, वर लगेच चाललोय वर.
तिथं मी बोलतो का मनाने?
हा
व्हिडिओ मध्ये काय सांगितलं, 20,000 लोकांना घरकुल, 20,000 एका जिल्ह्यात लोक येतो, म्हणजे एका तालुक्यात 20,000 लोकांना घरकुल दिले म्हणजे नाही दिलेत काय?
गावात आहे मी, चाललोय लगेच वर. हा आलोय घरी जाऊन, बाहेर सांगितलं चालू मी. आहे जरा थोडं सिरियसच आहे, बघतो मी लगेच.
मग तुम्ही सांगा ना
जेवढे दिले तेवढे
हो
तुमच्या तिकडे भाषणात तुमच्या इथं काय आल्या कर्मचाऱ्याला
सांगितलेत ना. हा.
एक मिनिट एक मिनिट थांबा, मी 2 मिनिट तुम्हाला फोन
यांना काय
अहो तुम्ही काय मध्ये गुत्त घेता?
करतो सांग भाऊ, 2 मिनिट फक्त.
तुम्ही काय दलाल आहेत का काय त्याचे?
अहो मी त्याच्यावर मी कमिटी होते, मी कमिटी होत्या, मी कमिटी होत्या, विचारा बीडीओला, बीडीओला विचारा तुम्ही.
तुम्ही आणलाय करत कायची कमिटी, कायची कमिटी? हे भाजपचा रथ आहे का? हे भाजपचा रथ आहे का? तुम्ही काय लागले सांगायला?
भाजपचं काय संबंध आहे?
तुम्ही तुमचा काय संबंध आहे?
सरकारी कामकाज येते, कसं काय संबंध आहे?
तुमचा काय संबंध आहे त्याच्यात?
आम्ही पक्षाचे प्रतिनिधी होतो, आम्ही प्रतिनिधी विरोध नाही, मी आहे त्या कमिटीवर, म्हणजे काय काय खोटं बोलतात काय?
पक्षाचा रथ आहे का तो? हा, त्यांनी सांगा, पक्षाचा रथ आहे का तो? हा, रथ आहे का पक्षाचे? हो, पक्षाचा पद आहे का तो?
शांततेत बोला,
तिथं तुम्ही भाषणात सांगा ना तुम्हाला भाषण,
अहो, पक्षाचा रथ आहे का तो?
भांडणं करायची गरज नाही, एकमेकाला संवादात विचारा,
हा, आणि पक्षाच्या पैसे, आमच्या पैशाने पक्षाचा प्रचार चालू आहे का?
तुम्ही विचारा ना त्यांना माहितीचे अधिकार,
आमच्या पैशाने पक्षाचा रथ चालू आहे, हे चालू आहे का?
तिकडे विचारा ना माहितीचे अधिकार,
मग कोणाला माहिती आहे? मग तुम्ही काय बोलतो? तुम्हाला विचारतो का मी?
व्हिडिओला विचारा ना तुम्ही.
तुम्हाला विचारतो का मी?
मग ह्या ड्रायव्हरला त्यांना बोलून काय उपयोग आहे का?
मग ड्रायव्हरला नाही बोलणार तर कोण बोलणार आहे?
एकमेकाला समजूतपणाने घ्या.
इथं कोण आलेलं आहे?
बाहेरच्या बाहेरच्या माणसाला बोलतो ना.
इथं कोण आलंय? हा, तुम्हाला बोललो का आम्ही काय?
जाऊ दे,
खरं आहे ते बोल ना, दाखवायला काय हरकत? तुम्ही का
हा, त्याच्या 280 रुपयाचं खातं द्यायला कोण 200 नेऊन घातलंय, त्याचं काय?
त्याने माहिती विचारली म्हणून काय झालं?
हा, अहो त्याला तुम्हाला सांगतो ना.
सांगा ना तुम्ही ते पार उभा राहून लोकाला इलेक्शनच्या टायमाला सांगा तुम्ही, ज्याला आवडेल ते ऐकून, ज्याला नाही आवडेल
हा
तुम्ही काय सांगा,
सोडून देईल.
हा, तुम्ही तुमच्या आईने हे करायला लागले काय? इथं तुमचा काय संबंध येतो?
हे भारत सरकारच्या वतीने आलात का मोदी सरकारच्या वतीने आलात?
तुम्ही कोणत्या सर्व्हिसला तिथं?
जाऊ दे आता विषय कट करा.
सर एक मिनिट.
जाऊ दे रे बस,
यांचं बोलायचं काय संबंध येतो?
अहो आम्ही सांगतो ड्रायव्हरला घेऊन नाही का, तुम्ही
हो सर,
नाही, तुमचा बोलायचा संबंध काय तो?
अधिकाऱ्याला बोला तुम्ही, आम्ही एक माणूस
हो सर,
ड्रायव्हरला म्हणजे ड्रायव्हर कोण आहे?
बोलतो.
भारत सरकारच्या वतीने आलात का मोदी सरकारच्या वतीने आलात?
कर्मचारी आहे तो, त्याला सांगितलं असेल ना काही?
मी यांच्या गाडीसोबत नाही आलेलो. नाही का?
जाऊ द्या, भांडण करू नका.
सरकारचा कर्मचारी, सरकारचा कर्मचारी आहे का ते ड्रायव्हर?
काय होता म्हणे कोण? अरे सरकारचा कर्मचारी नाही आलं काय ते?
ते जाऊ दे रे,
बोलतो त्यांना
साधी सुलभ बाब नाही, उगाचच काय रस्ता बडबड
मग ते त्यांच्या प्रशासकीय अधिकाऱ्याला बोलतात ना.
अहो मला काय म्हणायचं, साधं विचारतो याच्यातलं कोणतं कोणतं झालंय बा, यांना उठायची काय गरज आहे?
आई पण आता ते खरं आहे तो, पण आता ते त्यांना ते पटलं नाही ना.
चुकीचं नाही त्यांचं.
हा?
नाही ते बरोबर आहे ना आपलं.
बरं ते भांडत आपल्या गावाला भांडतात काय?
तो गावाला भांडतो का मी? तुम्हाला बोलतो काय मी? हा, तुम्ही पक्षाचा, मी बी एक पक्षाचा आहे. हा? सरकारला विचार, अहो सरकारला नाही विचारायचं, कोणाला विचारायचं? हा? ते हाकून द्या, इथं काय करू नका. हो, करा ते बंद. अजिबात काय होणार नाही.
तुम्ही सगळी माहिती द्या. तुम्ही आले ना इथं, सांगा माहिती काय काय त्यातली सांगितलं ती, त्यातली माहिती सांगा आम्हाला काय ती.
हो चेअरमन, हे करू द्या, कारण हे
काय
करू द्या, ही माहिती आहे हे आपल्याला.
अहो, आलं काय ते त्याच्यासोबत नाही म्हणजे कोणती शाळा काय त्याच्यासोबत नाही म्हणजे कोणत्या शेतकऱ्याचं आहे? मग ते सेपरेट येऊन प्रदर्शन करायची इथं. मग त्याच्यात काय आणलं ते? मग काय झालं?
हो चेअरमन, हो चेअरमन, हे प्रात्यक्षिक दाखवू द्या हे लोकांना, हे अत्यावश्यक आहे बरं का.
अहो, बचत गटाचं चेअरमन आहे, बचत गटात काहीतरी आहे.
तुम्ही बाकीच्याला विरोध करा बरं का.
कोणाचं?
बचत गटाचं आहे गटासाठी ना.
अहो मग त्याच्यात सांगा ना त्या व्हिडिओ मध्ये काय सांगायचं ते बचत गटाचं काय ते.
हो चेअरमन, हो चेअरमन, हे प्रात्यक्षिक दाखवू द्या, हे गरजेचं आहे. बाकीच्या तुम्ही बाकीच्याला विरोध करा, मी मान्य करतो, पण या प्रात्यक्षिक दाखवू.
ही शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी पाणी आणा गेलं, पाणी आणा गेलं, पाणी.
हो घ्या घ्या, हो घ्या, हो घ्या.
हो, दाखव दाखव काय.
बचत गटाचं आहे.